नमस्कार मित्रांनो, Jayshree Raj चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे मी अंड्याचं आमलेट, पण वेगळ्या पद्धतीनं. त्याकरिता मी तीन अंडे घेतलेले आहेत. इथं पावटा घेतलेला आहे, पावट्याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. एक कांदा घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, टमाटर आणि कोथिंबीर. चला तर मग बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पावटा सोलून घेतलेला आहे, त्याच्या बिया टाकायच्या, हिरव्या मिरच्या चार आणि थोडं मीठ. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊत आपण. बघू शकता मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे पावटा आणि हिरवी मिरची. आमलेट बनवण्यासाठी आपण कांदा कापून घेऊया. एकदम बारीक बारीक कापायचा, एकदम छोटा छोटा कापायचा. कांदा कापून झालेला आहे. कोथिंबीर पण छानपैकी बारीक कापून घेऊया. टमाट्याला बारीक कापून घेऊया आपण, छोटे छोटे करून. मी सर्वांना बारीक चांगलं कापून घेतलेलं आहे, टमाटे आणि कांदा आणि कोथिंबीर. मी इथे छोटं बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टमाटर टाकायचं, कोथिंबीर टाकायचं आणि कांदा टाकायचा, थोडी हळद, थोडं मीठ, हिरवी मिरची आणि पावटा बारीक केलेला आहे ते पण टाकायचं. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात अंडी फोडायची. मी तीन अंडी घेतलेली आहे. याला चांगलं मिक्स करायचं. याला या पद्धतीनं मिक्स करायचं. असं आमलेट करून बघा, खूप छान लागते खायला. इथे मी गॅस ऑन करते. गॅसवर तवा ठेवायचा, तव्यावर तेल टाकायचं. तेलाला असं पसरून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं, थोडं लसणाची पेस्ट टाकायची. लसणाच्या पेस्टला असं पसरून घ्यायचं. त्याच्यावर हे आमलेट टाकायचं. आमलेटला असं पसरून घ्यायचं. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकायची. एका साईडनं आपलं आमलेट झालेलं आहे. आता याला आपण पलटी मारूया.
बघू शकता आमलेट झालेलं आहे. कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.